कळंबा येथे झालेल्या गॅस गळतीचा स्फोट होऊन जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कळंबा येथे घरगुती गॅसचा पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून गॅस गळती होऊन गंभीर जखमी झालेल्या शीतल अमर भोजने वय एकतीस, राहणार मनोरमा कॉलनी कोल्हापूर यांचा सीपीआर रुग्णालयात उपचार चालू असताना मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे दहाच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलिसा पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी, मनोरमा कॉलनी येथे अमर भोजने राहत असून त्यांच्या घरी सोमवारी गॅसचा पुरवठा करणारी पाईपलाईनची जोडणी केली होती, पण गॅसचा पुरवठा चालू केला नव्हता. मात्र रात्रीच्या सुमारास अचानक स्फोट होऊन अनंत भोजने वय साठ, प्रज्वल अनंत भोजने वय सहा, शीतल अमर भोजने वय एकतीस आणि इशिका अमर भोजने वय तीन हे जखमी झाले होते. हा प्रकार सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास घडला होता. यातील जखमींवर सीपीआर रुग्णालयात उपचार चालू होते. मात्र शीतल भोजने यांचा उपचार चालू असताना मृत्यू झाला. शीतल यांचे पती अमर भोजने हे कोल्हापुरातील एका हॉटेलात कुक म्हणून काम करीत असून घटनेदिवशी दुपारी कामावर गेले होते. त्यावेळी घरी त्यांचे वडील, पत्नी शीतल आणि लहान दोन मुले होती. गॅस गळती होऊन स्फोट एवढा मोठा होता की खिडकीच्या काचा फुटून शेजारच्या घरात आगीच्या ज्वाला पसरल्या होत्या. या लागलेल्या आगीने पेट घेतलेल्या अवस्थेत शीतल भोजने आणि आणि अनंत भोजने हे घराबाहेर पळत सुटले. त्यावेळी आसपासच्या नागरिकांनी त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकून आग विझवली होती, तर काही नागरिकांनी घरात अडकलेल्या त्यांच्या दोन लहान मुलांना बाहेर काढले होते. या घडलेल्या घटनेने गॅस पुरवठा कंपनीच्या विरोधात नागरिकांनी संतप्त व्यक्त केला आहे. या लागलेल्या आगीत शीतल भोजने यांचा मृत्यू झाल्याने त्या परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे.